नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय तू ही रे माझा मितवा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इथे राकेश म्हणतोय, वा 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 आत्या, तुमच्या हातची भजी आणि त्यानंतर असा फक्कड चहा म्हणजे एक नंबर असं म्हणत असतो. पण आत्या तेवढ्याच म्हणते की राकेश मी नाही, भजी मी नाही, इशूनी केली होती. आणि राकेश ईश्वरीकडे बघत असतो, ईश्वरी पण मान डोलावते. आत्या विचारतात आवडली ना, तर राकेश म्हणतो ईश्वरीजी आवडली भजी असं म्हणून, म्हणजे डबल मिनिंगनं बोलतोय बरं का, पण कुणाच्या लक्षात येत नाही आहे. तर पुढे तुम्ही ईश्वरीजी मिठाई तर उत्तम बनवताच, पण आजची भजी म्हणजे अवॉर्ड विनिंग होती एकदम, असं कौतुक वगैरे करतोय. तर नम्रता म्हणते राकेशजी इशूच्या काही डिशेस ना आमच्या घरात खूप फेमस आहेत, तर हो असं म्हणून. तर लगेच आत्या म्हणते तू एक काम कर ना, राकेशजींसाठी एकदा पूर्ण स्वयंपाकच कर असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर रोज रोज माझ्या हातचं खाऊन कंटाळे असतील असं वगैरे म्हणते. तर लगेच राकेश म्हणतो काहीतरीच काय आत्या, तुमच्या हातचं जन्मभर खाऊ शकेन मी. तर आत्या पण म्हणते ते तर आहेच हो, पण वाटतं कधीतरी वेगळं खावं असं. आणि मग म्हणते इशूकडे बघून आत्या इशू करशील ना असं विचारते. तर ईश्वरी पण म्हणते हो करते ना, काहीच हरकत नाही, असं छान हसत खेळत तिकडे बोलणं चालू आहे. तर राकेश म्हणतो एकदम नाही नाही आत्या, म्हणजे त्या सुगरण आहेतच नाही, त्यांनी त्या माझ्यासाठी स्वयंपाक करतील याची पूर्ण खात्री आहे मला, पण कसं आहे ना, आठवडाभर ऑफिसमध्ये काम केल्यानंतर पुन्हा माझ्यासाठी स्वयंपाकाचा घाट घालायला लावू नका प्लीज त्यांना असं म्हणून अगदी. तर लगेच राकेश लगेच असं म्हटल्यानंतर आत्या म्हणते बघितलंस किती काळजी आहे त्यांना तुझी. तर ईश्वरी म्हणते अहो राकेशजी काळजी कसली करताय, मला ना स्वयंपाक करायला खूप आवडतो, मी नक्की करेन, अहो करेन असं सगळ्यांचं दोघांचं सगळ्यांचं बोलणं चालू आहे. तो पण आत्या म्हणते एकदम अरे देवा विसरलेच मी. आणि मग सगळ्या आता आत्याकडे बघतात. तर आत्या म्हणते मला ना देवीच्या देवळात चैत्रागौरीची ओटी भरायची होती आणि आता पण माझे ना आज गुडघे खूपच दुखत आहेत, मला नाही वाटत की मला जाता येईल असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर राकेश तुम्ही जाईल का देवळात बाईकवर असं म्हणून आत्या विचारतात. तर राकेश लगेच हो जाईन ना असं म्हणतो आणि म्हणतो नाही म्हणजे तसंच सकाळी दर्शन घेऊन आलोच आहे आम्ही, पण तुमच्यासाठी मी पुन्हा नक्की जाईन, द्या ओटी. तर आत्या लगेच म्हणते अहो तुम्ही कशी द्या ओटी, इशू तू जा राकेशजींबरोबर असं सांगते आणि देवी आईची ओटी भरून ये. आणि मग लगेच आत्या आणि असं सांगितलं, ईश्वरी पण लगेच हो म्हणते ठीक आहे. तर राकेश म्हणतो चला मग निघूया, तुम्ही ओटीचं सामान घेऊन या, मी बाहेर थांबतो वगैरे असं चाललं आहे दोघांचं. तर आता इशू तिथे ठेवले बा ओटीचं सामान असं आत्या सांगते आणि ईश्वरी आता ओटीचं सामान घ्यायला निघून गेले. तुम्हाला काय वाटतं प्रेक्षकांनो, आत्याचं हे वागणं बरोबर आहे का चुकीचं आहे? तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आत्या विचार करतायत म्हणा दोघांची जोडी किती छान दिसते नाही असं म्हणून, निर्णय अगदी करेक्ट आहे वगैरे. आता बघूया आत्यांचा हा निर्णय कुठपर्यंत कुठल्या वळणावर घेऊन जातोय ते, आणि राकेश आणि ईश्वरीचं लग्न होतंय का ते. तर इकडे अर्णवचं काय चाललंय बघा. हां, अर्णव आपला गालाला हात लावून असा बसलाय खुर्चीवर आणि त्याला ते सगळे प्रसंग आठवत आहेत की आरतीचं तबक कसं दोघांनी एकदम मिळून घेतलं होतं, दोघं एकदम एकमेकांकडे बघत होती आणि अजूनही अर्णव आपल्याच विचारात इथे बसलेला आहे, असा हसत स्वतःशीच हसतोय तो गालातला गालात. त्याला ईश्वरीची साडी नेसलेलं ते सगळं आठवतंय आणि कसं ते एकत्र एका बाजूने उभे राहिले होते. आणि मग ईश्वरी जे म्हणते आज शलाकाच्या ताईंना पूजा करायला मिळाली नसती तर वाईट वाटलं असतं त्यांना, आणि तुम्ही ना त्यांच्या बाजूने बोलून ना एकदम बढिया काम केलंय सर, लाजवाब सर असं म्हणते ईश्वरी. आणि ते खरंच खूप खूप thank you वगैरे म्हणते, ते सगळं आठवतंय अर्णवला. आणि इकडे अर्णव अजूनही हसतोय. ईश्वरीने जे विचारलं होतं की तुम्ही तुमच्या आईच्या खूप जवळ होता ना आणि कशी होती तुमची आई, मला भेटायला आवडलं असतं तुमच्या आईला वगैरे जे काही बोललेलं असतं ते सगळं त्याला इथे असं आठवतंय आणि आपल्याच विचारात खो गए. आता आजीची एंट्री झाली बरं का प्रेक्षकांना. तिथे आजी ना अशी अशी अर्णवकडे बघते आणि आजी हसते पण. आणि मग त्याच्यात आजी हाक मारते चिंटू असं म्हणून, तर चिंटू लगेच गालावरचा हात खाली करतो. तर आजी विचारते चिंटू अरे तू कुठे हरवलायस वगैरे, तर चिंटू म्हणतो काही नाही. तर लगेच आजी म्हणते चिंटू मी तुला नेहमी सांगत असते कधीतरी स्वतःहून देवाला नमस्कार कर, देवाचं काहीतरी कर म्हणून, कधी तू ऐकत नाहीस रे माझं, पण आज तुझ्यावर देव खूप प्रसन्न झाला असेल असं म्हणतो. आणि म्हणते आजी की आज तू ज्या तऱ्हेने शलाकाच्या मागे उभा राहिलास त्यासाठी देव तुझ्या पाठीमागे उभा राहिला असेल कायम असं म्हणून आजी म्हणतात पुढे आपण माणूस म्हणून माणसाशी कसे वागतो हे महत्त्वाचं असतं हो की नाही असं म्हणून विचारतात. तर चिंटू पण मान डोलावतो. आणि मग त्याच्यानंतर आजी म्हणतात तुझे आणि ईश्वरीचे विचार किती सारखे आहेत, मला माहीतच नव्हतं रे तुमचे विचार इतके जुळतात ते. तर लगेच अर्णव हळूच विचारतो तू हे सांगायला इथे आलेस? तर आजी म्हणतात नाही मी ते आपलं अरे घाई गडबडीत ना ईश्वरी ना तिची पर्स इथेच विसरून गेले. आणि हे ऐकलं तर अर्णव काय म्हणतो ती स्वतःला नाही विसरली हे नशीब असं म्हणून. तर आजी हसतात आणि म्हणतात हा तर मी पर्स द्यायला सुरेशला पाठवते घरी, तुला एवढंच सांगायला मी आले होते. तर लगेच अर्णव लगेच म्हणतो नको म्हणून. आणि आजी परत मागे वळतात आणि अर्णव लगेच म्हणतो मी जातो म्हणून. तर आजी विचारतात तू देशील, घे मग. परत म्हणतात नाही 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 नको, मागच्या वेळी तू हा आंब्या हळदीचा लेप द्यायला गेला होतास त्यावेळी किती चिडचिड झाली होती तुझी, पोहेसुद्धा खाल्ले नव्हते तूच किंवा केले नव्हते, नको बाई तुला परत त्रास नको, मी ना सुरेशलाच पाठवते, ये रे सुरेश असं म्हणून आजी मुद्दाम हाक मारते. तर अर्णव म्हणतो आजी अगं ऐक माझी मीटिंग आहे तिथे. तर लगेच आजी विचारते तिथे मीटिंग? तर लगेच अर्णव म्हणतो तिथे नाही म्हणजे पुढे आहे, म्हणजे तिचं घर ऑन the way लागेल ना मला, म्हणून मी देतो मी ती पर्स. तर आजी परत विचारते देशील ना तू नक्की पर्स? तर परत म्हणते नको नको तुझ्या मीटिंगला उशीर झाला ना तर तू परत रागवशील माझ्यावर, नको नको मी सुरेशलाच पाठवते. तर अर्णव म्हणतो आजी अगं दे. तर आजी म्हणते खरंच देऊ ना, तू रागवणार नाहीस ना माझ्यावर परत? आणि बरं ठीक आहे देते असं म्हणून ती पर्स देते बरं का ईश्वरीची अर्णवच्या हातात. आणि अर्णव म्हणतो आलो मी तयार होऊन. तर लगेच आजी म्हणते तू तयार होऊन जाणार आहेस? तर अर्णव म्हणतो मीटिंगला जाणार आहे. तर आजी म्हणते हो हो तुझी मीटिंग आहे नाही का त्याच एरियात, माझ्या लक्षातच नाही राहिलं वगैरे, आणि जा हा माझं गुण बाळ ते असं म्हणून अगदी पापी बिपी घेते बरं का अर्णवची.
आजी मात्र फुल फॉर्ममध्ये आहे ह्या दोघांच्या जुळवायच्या आणि जुळू दे पण लवकर असं म्हणायला हरकत नाही आहे. बघूया काय होतंय ते. अर्णव त्या पर्सकडे एकदा बघतो आणि स्वतःशीच हसतोय. काय होईल अर्णव घरी गेल्यानंतर? प्रेक्षकांनो, राकेश इकडे म्हणतो, ईश्वरीजी आज कितीतरी दिवसांनी कुणाशी तरी गप्पा मारून खरंच खूप छान वाटलं, खूप बरं वाटलं. तर ईश्वरी म्हणते, मलाही गुपशप करायला खूप आवडते राकेशजी. आणि तिकडे विचारते कसं दिलं असं वगैरे. तर तोपर्यंत राकेश म्हणतो, तुमच्याकडे घरी माणसं आहेत ना गप्पा मारायला, पण माझ्याकडे तसं काही नाही आहे. मी कामात नसलो की दिवसभर घरी अगदी एकटाच असतो, असं राकेश पुढे म्हणतो बरं का. आणि ईश्वरी त्याचं बोलणं ऐकते कान देऊन. राकेश पुढे म्हणतो, तासन तास कुणाशीच काही बोलणं होत नाही आणि एकदम ना रडायचं वगैरे नाटक करतो, खूप एकटं वाटतं ईश्वरीजी असं म्हणतो डोळ्यावर हात बीत ठेवून. आता ईश्वरी ते सगळं घ्यायचं सोडते आणि राकेशजवळ उभी राहते आणि म्हणते, राकेशजी अहो काय झालं? आणि मग त्याच्यानंतर राकेश म्हणतो, काही नाही हो ईश्वरीजी, जरासं ते म्हणजे दिवसभर दुसऱ्यांची दुःख, तक्रारी, गरजा या सगळ्याकडे लक्ष देतो मी, पण रात्री थकून घर काढतो तेव्हा माझ्या लक्षात येतं की माझ्याशी दोन शब्द बोलायलाही कुणी नाही आहे. घर अगदी रिकामं रिकामं सुनं सुनं वाटतं, खायला वाटतं ईश्वरीजी, काय सांगू तुम्हाला. तर ईश्वरी म्हणते, राकेशजी मी समजू शकते, पण असं कधी झालं तर घरी येत जा, असं सरळ सांगते बरं का ती. आणि म्हणते, मी नमुताई आत्या आम्ही आहोतच की वगैरे असा विश्वास देते. तर राकेश तिच्याकडे अविश्वासानं बघतो आणि हसतो आणि म्हणतो, भीती वाटते हो ईश्वरीजी. नाही आज तुम्ही आहात अशा समजून घेताय, पण उद्या तुम्ही तुमच्या घरी जाणार, मग मी काय करायचं वगैरे. तर ईश्वरी म्हणते, अहो राकेशजी पण आपली मैत्री तर कायम राहणार आहे ना. तर लगेच राकेश म्हणतो, हो ना, हो राहील असं म्हणून विचारते, पण आयुष्यभर फक्त माझं राहील असं काहीच नाही आहे माझ्याकडे, असं राकेश म्हणतो पुढे ईश्वरीला. आणि ईश्वरी पण त्या वाक्यावर गप्प होते बरं का प्रेक्षकांनो. राकेश पुढे चालत येतो आणि ईश्वरी आणि ती दोघं चालत आलेत पुढे. बघूया पुढे काय होतंय ते, नेमकं काय काय घडणार आहे, हा राकेश कसा ईश्वरीला कन्व्हिन्स करणार आहे किंवा या दोघांच्या लग्नाचा विषय कसा पुढे जाणार आहे ते बघत राहूया. तर नम्रता इथे विचारत असते आत्याला की आज जेवण काय करूया, तर आत्या सांगत असते पालक आहे वगैरे. आणि तोपर्यंत अर्णव पोचलाय त्यांच्या घरामध्ये. मिस इंदोर असं म्हणेपर्यंत इकडे नम्रताचं लक्ष जातं. तर अर्णव छान हसून विचारतो, ईश्वरी आहे का घरी? आणि नम्रता आता म्हणते, अर्णव सर तुम्ही इथे इथे असं आत्ता या ना आत या, आत्या वगैरे घेते. आणि आत्या बघा कशी बघते अर्णवकडे रागाने, तिला रागच आलेला आहे नाही का काहीतरी. अर्णव असा हसून वगैरे बूट वगैरे काढून आतमध्ये येतो, बसायला सांगते नम्रता त्याला. आणि आता बघा पुढे मजा मजा घडणार आहे बरं का प्रेक्षकांनो इथे. तर आत्या अशी कसं नुसतं बघून हसते अर्णवकडे. नम्रता विचारते पुढे, तुम्ही असं अचानक कसं काय आलात असं. तर लगेच अर्णव म्हणतो, ते ईश्वरी पर्स घरी विसरून आली होती, ती परत करायला आलो होतो. तर नम्रता म्हणते, इशू पण ना अशी कशी पर्स विसरली. तर लगेच आत्या असं म्हणते, नशीब स्वतःला नाही विसरली. मग नम्रता ना आत्याला गप्पा करते आणि म्हणते, आत्या अगं काय असं. तर आत्या लगेच तोंड वाकडं करते आणि हळूच एका डोळ्यांना ना अर्णवकडे बघते आणि अर्णव स्वतःशीच इकडे हसतोय. तर नम्रता पुढे म्हणते, पण अर्णव सर thank you हां असं म्हणते बरं का. आणि मग पुढे म्हणते, म्हणजे तुम्ही एवढं पर्स द्यायला इथवर आलात त्याच्यासाठी thank you असं म्हणून.
अर्णव it's okay असं म्हणतो आणि आत्याचं तोंड बघा कसं झालंय. परत ते असं काय करायचं काय बोलायचं कळत नाही, कारण ईश्वरी पण घरात नाही आहे आणि आत्याला आधी अर्णव आवडतच नसतं त्याच्यामुळे. तर नम्रता हळूच खुणावते असं आणि मग म्हणते, अर्णव सर तुम्ही काही चहा कॉफी घेणार आहे का, तुम्ही चहा किंवा कॉफी? तर लगेच अर्णव म्हणतो ईश्वरी, आणि मग स्वतः सावरतो आणि म्हणतो ईश्वरी कुठे आहे, चहा कॉफी काही नको असं म्हणून. नम्रता घरातल्या घरात असते आणि अर्णव विचारतो वेळ लागणार आहे का तिला यायला ईश्वरीला? आत्या तेवढ्यात सांगते देवळात गेले ती, आमच्या शेजारचे राकेश आहेत ना त्यांच्याबरोबर. तर अर्णव मनातल्या मनात विचार करतो कोण आहे हा राकेश? तर प्रेक्षकांना आत्यांना अर्णवकडे एकदा बघते आणि नम्रताला काहीतरी खुणावते आणि काहीतरी असं बोल म्हणून सांगते आणि अर्णवचं आत्याकडे लक्ष गेल्यानंतर असं आत्या बाजूला मान करते, नम्रता हसते. तरी अर्णव पुढे आता म्हणजे कसं बोलायचं काय करायचं कळत नाही. तुम्ही पोचलात ना घरी? तर नम्रता म्हणते हो तुमच्या घरी वेळेत पोचलो आम्ही. आणि मग आत्या म्हणते अगं ए तिथून इथे नीट पोचलात ना असं नीट विचारतायत ते असं म्हणून. तर नम्रता जिभेवर असं म्हणजे जीभ चावते म्हणते हो हो आम्ही नीट पोचलो, इथे व्यवस्थित पोचलो, वेळेत पोचलो वगैरे. तर गुड असं अर्णव म्हणतो. खरंच ऑकवर्ड म्हणजे ऑकवर्ड सिच्युएशन आहे, असं कोणाला काय बोलायचं काहीच कळत नाही आहे. आत्या कशी बघते बघा, मला मजा येते आत्याची. तर नम्रता पुढे म्हणते अर्णव सर तुम्हाला चहा कॉफी नको असेल तर सरबत आणू का पटकिनी? तर लगेच परत अर्णव म्हणतो ईश्वरी, आणि मग स्वतःच सावरतो ईश्वरी येईपर्यंत मी थांबतो, म्हणजे नंतर मी जपस देऊन जाईन वगैरे असं सगळं चाललंय. आणि नम्रता पण हो असं म्हणते, कोण काही बोलत नाही आहे पण मजा मजा येते बघताना. नम्रता आणि आत्या काहीतरी खाणाखुणा करतायत तिकडे. प्रेक्षकांनो काय होणार पुढे, अर्णव आणि ईश्वरीची भेट होणार काय हे जाणून घेण्यासाठी तुम्ही बघत राहा शेवटपर्यंत. तर आता इकडे ईश्वरी सांगते अहो राकेशजी तुम्ही इमोशनल का होताय अचानक? तर लगेच राकेश म्हणतो एकटेपणा ईश्वरीजी एकटेपणा, तुम्हाला असं केव्हाही भेटतो तेव्हा मला असं वाटत असतं की तुम्ही आता जाणार आणि मी परत एकटा पडणार वगैरे. तर लगेच राकेश असं मान डोलावतो, म्हणतो तुम्हाला भेटण्याचा हा जो आनंद आहे ना तो सोबत दुःख घेऊनच येतो अगदी, कारण कुणी मला एवढ्या आपलेपणाने वागवलंच नाही, तुमच्यासारखं आपलेपणाने बोलणारं आपलं समजून वागणारं कधी कोणी भेटलंच नाही, त्यामुळे असं. आणि मग इथल्या ईश्वरी काय करते बघा प्रेक्षकांनो, राकेशचा हात हातामध्ये घेते आणि म्हणते अहो राकेशजी सांभाळा बघू स्वतःला. आणि राकेशच्या इथे काय मजा मजा आहे बरं का, कारण त्याचा हात हातामध्ये घेतला म्हणून तो खुश झाला आहे. आणि तेवढ्या तिकडे फोन वाजतो म्हणून हात सोडून पण देते बरं का लगेच. आणि मग राकेश तो आपला हात घेऊन आता हातात असाच उभा राहतो. आणि आता फोन कुणाचा आलाय तर नमुताईचा फोन आलाय म्हटल्यावर ईश्वरी बघते आणि फोन सायलेंट करून टाकते, म्हणजे उचलत नाही ती तो फोन, कारण नमुताईचाच असेल असं काहीतरी सहजच. आणि मग त्याच्यानंतर इकडे राकेशशी बोलायचा प्रयत्न करते, राकेश डोळे वगैरे पुसतो. प्रेक्षकांनो अर्णव अजूनसुद्धा इकडे ईश्वरीची वाट बघत बसलाय. आत्या आणि अर्णव दोघंच आहेत. राकेश अर्णव मनामध्ये विचार करतोय की कोण आहे हा राकेश असं म्हणून आणि काय संबंध असेल वगैरे असं सगळं त्याच्या मनात चाललंय. तर नम्रता येते तेवढ्यात आणि म्हणते की मी फोन ट्राय करते पण लागत नाही आहे तिचा फोन, नेटवर्क इश्यू असेल असं वगैरे सांगते इथे येऊन. तर अर्णव मान डोलावतो आणि लगेच एकमेकांकडे तिघंजणं बघतात. आणि मग त्याच्यानंतर काय करतात राकेश, काय करतात असं विचारल्यानंतर आत्या सांगते वकील आहेत आणि मग त्याच्यात तो खूप सज्जन आहे तो माणूस असं म्हणून. आणि मग हळूच टोमणा मारते, म्हणते म्हणजे काही लोक पैशाने श्रीमंत असतात पण हा माणूस ना मनाने श्रीमंत आहे असं म्हणून. आणि अर्णवच्या असं टोमणा मारल्यासारखं कसं झालं आहे. मग अर्णव नम्रताकडे हळूच बघतो तिकडे आणि आत्याकडे बघतो आणि मान डोलावतो. आणि नम्रता आता विचारते, अर्णव सर तुम्हाला पाणी तरी देऊ का मी असं म्हटल्यानंतर लगेच आत्या तर म्हणजे अर्णव मागत असतो तोपर्यंत आत्या म्हणते नको आहे त्यांना असं म्हणून. आणि आता मजा मजा चालले तर अर्णव नको म्हणून सांगतो. नम्रता पण असं हसल्यासारखं करते नुसतं. आणि आता बघू पुढे काय होणार आहे, कधी ईश्वरी येते ते. आणि इकडे आता अजून राकेश आणि ईश्वरी बोलतायत. ईश्वरी म्हणते राकेशजी आता एक छान स्माईल द्या बघू. तर राकेश अगदी हसून दाखवतो. ईश्वरी म्हणते बढिया असं म्हणून. आणि मग राकेश म्हणतो ईश्वरीजी हेच तुमचं हेच वागणं जे काही आहे असं पटकन समजून घेणं आहे, हेच मनात राहतं हो माझ्या असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर पुढे दोघं पण हसतात एकमेकांकडे बघून. राकेश पुढे म्हणतो बरं माझं जाऊ द्या, तुमचा दिवस कसा गेला, तुम्ही काय केलं आज ते सांगा. तर ईश्वरी सांगते राकेशजी आज मी त्या राजेश शिर्केंच्या घरी चैत्रागौरीच्या पूजेला गेले होते ना. तर राकेश अगदी हो असं म्हणतो. आणि ईश्वरी म्हणते तुम्हाला सांगू का, आज ना आमच्या भडकूचंदचं ना एक वेगळंच व्हर्जन मला बघायला मिळालं. आणि राकेश विचारतो म्हणजे, तर ईश्वरी म्हणते म्हणजे की आज ना तो भडकूचंद ना तो वाटको तिटका ना घमंड आणि कुचकट खरंच नाही आहे. आज परत एकदा त्याच्या पर्सनॅलिटीची एक वेगळी बाजू मला बघायला मिळाली. आज ना सगळ्या ऑफिसच्या स्टाफलाही बोलवलं होतं, शलाकाताई पण आल्या होत्या. आणि मग शलाकाताईंना पूजेचा मान मिळावा म्हणून वाद घातला आणि तोही अगदी शांतपणाने वाद घातला असं सांगते. आणि राकेश तिचं कौतुक करताना बघून नाही, अर्णवचं कौतुक करताना बघून कसा विचार करतोय बघा. अर्णवबद्दल पुढे म्हणते आणि त्यांची ही गोष्ट मला खूप आवडली. आणि मग त्याच्यानंतर राकेश म्हणतो दिवसेंदिवस बऱ्याच गोष्टी आवडायला लागलेल्या आहेत तुम्हाला त्यांच्या, चला चांगलं आहे, चला जाऊया. तोपर्यंत इकडे अर्णव आता स्वतः म्हणतो की बघूया मी फोन करून बघतो म्हणून, मी फोन ट्राय करून बघतो ईश्वरीजींना असं तो सांगतोय. आता ईश्वरी फोन उचलते का नाही बघूया. प्रेक्षकांनो इकडे बरं मी काय म्हणते राकेशजी तुम्हाला वेळ असेल तर मी शलाकाताईंना बोलवू का असं इकडे राकेश पण आणि बोलत असतात ईश्वरी. तोपर्यंत ईश्वरी म्हणते एक मिनिट हा फोन वाजतोय माझा असं म्हणून फोन उचलायला जाते. तर फोन कुणाचा आलाय, भडकूचंदने फोन केलाय. मग अर्णव तिकडे सांगत असतो की रिंग वाजते असं म्हणून. आणि राकेश असं बघतोय ईश्वरीकडे की अर्णव सर यावेळेला कसा काय फोन असं म्हणते. आणि मग फोन उचलते आणि मग हा सर बोला ना. तर अर्णव म्हणतो मी घरी आलोय तुझ्या असं म्हणून. तर काय घरी असं म्हणून म्हणते आणि हा आलेच मी असं मी पटकीने असं सांगते. आणि मग आता राकेशला टेन्शन आलंय बरं का की कसं फोन म्हणजे कसं घरी जायचं वगैरे, कारण अर्णव तिथे आहे. अर्णव लगेच म्हणतो येतो म्हणाला घरी, फोन ठेवला असं म्हणून येत आहेत असं सांगतो कोणातल्या कोणात. तर आत्या मान डोलावते अर्णवकडे आणि नम्रताकडे बघून आणि आत्या खरंच खूप इरिटेट आणि आता ऑकवर्ड झाले बरं का, काय बोलायचं आणि कसं बोलायचं काहीच समजत नाही आहे. आणि अर्णव तेवढ्यात म्हणतो ऑल राईट निघतो मी असं म्हणून आणि आत्या लगेच खुश होऊन मान डोलावते बरं का. अर्णव जे पर्स ठेवतो ईश्वरीची आणि अर्णव तिकडनं निघून जातो. तर आत्या लगेच हो गेला असं रिॲक्शन देते आणि नम्रता स्वतःशीच हसते बरं का. आणि मग म्हणते अर्णव सर फक्त ईश्वरीलाच भेटायला आले होते असं म्हणून, म्हणून पर्स तर फक्त बहाणा आहे वगैरे असं म्हणून स्वतःशीच गोड इथे हसते. तर ईश्वरी पुढे म्हणते राकेशला की राकेशजी आपल्याला घरी जावं लागेल, अर्णव सर आले आहेत घरी. तर राकेश म्हणतो घरी? तर अर्णव घरी आलाय, वाट बघतोय माझी, पटकन चला ना असं म्हणून सांगितल्यानंतर राकेश म्हणतो नाही नाही ईश्वरीजी, मी आत्ताच मला एक मेसेज आलेला वाचत होतो, मला अर्जंटली माझ्या एका क्लायंटला भेटायला जावं लागतंय. तर ईश्वरी म्हणते बरं ठीक आहे मी जाते रिक्षाने असं म्हणून आणि तुम्ही जा तुमच्या कामाला असं म्हणून. तर आता इकडनं ईश्वरी जाते आणि राकेश ईश्वरी गेल्यानंतर विचार करतोय की आज अर्णवचा फोन आला म्हणून तू लगेच मला सोडून लगेच निघून गेलीस. नाही राकेश, आता प्लॅन बी सुरू करायला हवा, सुरू करावाच लागेल असं तो स्वतःशीच म्हणतोय. तर प्रेक्षकांनो ईश्वरी आतमध्ये ओरडतच येते की ताई मी आले म्हणून. मग नम्रता बाहेर येते आणि विचारते आल्यानंतर अर्णव सर, तर लगेच नम्रता सांगते तुझी वाट बघून निघून गेले, तू त्यांच्या घरी पर्स विसरून गेली होतीस ना, तीच ते द्यायला होते. आणि मग नम्रतानं असं सांगितलं तर ईश्वरी म्हणते हे भगवान, फक्त माझी पर्स द्यायला हा भडकूचंद स्वतः आला, तेही एवढ्या लांब. आणि मग त्याच्यानंतर नम्रता म्हणते अगं ईशू त्यांना आता तरी भडकूचंद असं नको म्हणूस. तर ईश्वरी म्हणते अगं आता आई आदत झाली आहे. आणि मग बिचारे ते एवढ्या लांब आले ते माझी पर्स घ्यायला आणि मी घरीच नव्हते. आणि मग लगेच आत्या म्हणते बिचारे, आणि मग त्याच्यात तुझ्या नजरेत तो कधीपासून बिचारा झाला गं? तर ईश्वरी म्हणते आत्या अगं त्यांना उगाच खेप पडली म्हणून बिचारे असं म्हटलं गं मी. तरी नम्रता आणि ईश्वरीला आत्या विचारते तो पर्स द्यायला स्वतःहून का आला होता, हा काय मामला आहे? तर लगेच नम्रता म्हणते आत्या अगं काही मामला काय नाही गं, तो माणूसच तसा आहे, म्हणजे तो कधी चांगला वागेल तो कधी वाईट वागेल काही सांगता येत नाही. तर लगेच ईश्वरी पण म्हणते अगदी बरोबर, मुडी काम आहे सगळं. तर आत्या म्हणते बरं ठीक आहे, तू देवीची ओटी नीट भरलीस ना? तर नम्रता म्हणते की हो आत्या. तर आत्या विचारते दोघांनी नीट दर्शन घेतलं ना? तर ईश्वरी सांगते हो एकदम बढिया. तर नम्रताला आणि इकडे ईश्वरीला आत्या म्हणते चला आता जेवायची तयारी करा, खूप उशीर झाला आहे. आणि प्रेक्षकांनो तेवढ्यात ईश्वरीचा फोन वाजतोय. तर फोन कुणाचा आलाय? तर शलाकाताईंचा फोन आलाय. आणि शलाका तिकडनं सांगते की फोनवरनं की ईश्वरी अगं अगं ईश्वरी तू म्हणजे तो परत आला असं म्हणून सांगते, तो माझ्या मागे लागलाय अगं. आणि मग त्याच्यात शलाका ते काय झालं नेमकं मला नीट सांगा. तर शलाका इथे सांगते की मगाशी खिडकीमधून ना कोणीतरी दगड आतमध्ये फेकला. मग दगड फिरकवला असं ईश्वरी विचारते आणि शलाका सांगते त्यावर एक चिठ्ठी होती. कसली चिठ्ठी होती असं ईश्वरी विचारते. शलाका म्हणते की हो माझ्या मागे लागलीस तर वाईट वाईट पस्तावशील असं त्या चिठ्ठीत लिहिलंय, मला शोधू नको असं म्हणून लिहिलंय म्हणून शलाका सांगते. आणि इथून निघून जा असं स्पष्ट मेसेज दिलाय गं त्याने मला.
तर मी काय करू काहीच कळत नाही आहे मला असं म्हणून रडत असते. तर ईश्वरी सांगते, ऐका शलाकाताई, हे बघा सगळ्यात आधी तुम्ही आधी घाबरू नका शलाकाताई, आम्ही आहोत ना सगळे तुमच्याबरोबर. तुम्ही एक काम करा, तुम्ही लगेच इकडे निघा आणि माझ्या घरी या पटकिनी. आणि मग शलाका पण आ असं म्हणते आणि तर ईश्वरी म्हणते तुम्हाला यायला जमेल ना एकटीला? तर शलाका म्हणते की हो मी येते म्हणून, तर या हा मी येते वाट बघते असं म्हणून सांगते ईश्वरी. आणि मग त्याच्यानंतर शलाका पण फोन ठेवते आणि मग आता यायला घरी जायला निघते. नम्रता विचारते, ईशू अगं काय झालं? तर ईश्वरी म्हणते अगं ताई शलाकांच्या म्हणजे एक प्रॉब्लेम झाला असं म्हणून शलाका ताई घरी येत आहेत असं म्हणून सांगते. आणि प्रेक्षकांनो आता पुढे काय होणार ते खरंच इंटरेस्टिंग आहे बरं का. प्रेक्षकांनो राकेश विचार करत असतो की आता ही इथे पोचायच्या आत मला, आणि तोपर्यंत त्याचं लक्ष जातं पुढे. तर तिकडे शलाका आलेली आहे आणि तिने या राकेशला बघितले. आणि प्रेक्षकांनो उद्याच्या भागात शलाकाला एकदम आतमध्ये घेतोय राकेश आणि तिचा गळा वगैरे धरतोय, ओरडू नको असं सांगतोय आणि तुला सोडणार नाही असं शलाका म्हणत असते. प्रेक्षकांनो शलाका आणि राकेशचं सत्य उघडकीस येईल का? तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि खरंच इंटरेस्टिंग वळणावर सिरियल आले, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघत राहा तू ही रे माझा मितवा.